समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यात सध्या सर्वत्र दुष्काळी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणी दुष्काळाचे भांडवल करून राजकीय स्वार्थ साधू नये असं आवाहन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे यांनी केलंय. या संदर्भात बोलताना प्राध्यापक गोडसे म्हणाले की उरमोडीचं पाणी मिळत नाही म्हणून गुरसाळे गावातील काही लोकांनी सत्ताधारी भाजप आघाडीच्या विरोधात भूमिका घेण्याचा निर्णय घेतलाय. वास्तविक पाहता सध्या वडूज शहर तसेच येरळवाडी, गणेशवाडी आणि इतर काही गावांना पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे. लोकांना आठ ते दहा दिवसांनी नळाचं पाणी मिळतंय. येरळवाडी धरणात अत्यंत कमी पाणी साठा आहे. अशा परिस्थितीमध्ये या गावच्या पिण्याच्या पाणी प्रश्न सुटावा याकरिता उरमोडी पाणी योजनेतून पाणी सोडण्यात येणार आहे. आमदार जयकुमार गोरे, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून खास बाब म्हणून हे पाणी सोडण्यात येणार आहे. याचा दुस्वास करून काही लोक राजकीय स्वार्थ साधण्यासाठी खोटानाटा प्रचार करून सर्वसामान्य जनतेची माती भडकवत आहेत. कॅनलला पाणी आले की आमच्यामुळे, तर नाही आले तर आमदार गोरे यांच्यामुळे असा दुटप्पी प्रचार करून आमदार आणि सत्ताधाऱ्यांना बदनाम करणं योग्य नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
मी प्राध्यापक बंडा गोडसे, सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य वडूज. मी आपल्याला असं सुचवू इच्छितो की आत्ता जे पाण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टंचाई आहे, उरमोडीमध्ये प्रचंड पाणी साठा कमी झालेला आहे आणि अशा ह्याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे भरपूर उरमोडीच्या माध्यमातून गावोगावी पाणी जात आहे, पण वडूजमध्ये अशी भीषण परिस्थिती निर्माण झाली पाण्याची की वडूजमध्ये अतिशय मृत साठा पाण्याचा शिल्लक राहिला आहे. ते पाणी वडूज नगर पंचायतीत आल्यानंतर त्यामध्ये किडे यायला लागले, जंतू यायला लागले, दूषित पाणी यायला लागलं आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी आमदार जयकुमार गोरे आणि प्रशासनाला आग्रह केला की वडूजला पिण्यासाठी पाणी सोडा. फार तालुक्याच्या राजधानीचं गाव आहे, शहराचं गाव आहे, मोठ्या लोकसंख्येचं चाळीस पन्नास हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि ते दुर्भिक्ष तयार झालेलं आहे, टँकरनंही पुरवठा होणार नाही. म्हणून आमच्या आग्रहातून हे पाणी पिण्यासाठी वडूजच्या म्हणजे येरळवाडीच्या तलावामध्ये सोडण्यात आलेलं आहे. आणि हा आकस मनात धरून तुम्हाला आम्हाला आत्ता समजलं की गुरसाळे गावानं पाणी त्यांचं बंद केलं म्हणून त्यांनी एकमुखी त्यांच्या विरोधात जाण्याचा ठराव केला किंवा आंबोळ ठराव करते. हे हे अतिशय पाण्याचं कुणीही राजकारण करू नये. माझी या ग्रामस्थांना विनंती राहील, शेतकऱ्यांना विनंती राहील, पाणी वडूज हे तालुक्याच्या राजधानीचे गाव आहे, तुमच्या सगळ्यांची अस्मिता आहे, ज्या भूमीमध्ये न हुतात्मे झाले अशी नगरपंचायतीचं ते गाव आहे, म्हणून तुम्ही याचा राजकारण करू नये, राजकारणाच्या पद्धतीने राजकारण करा, पण हे वडूजच्या पाणी दिलं म्हणून राजकारण न करता आपण आपापल्या पद्धतीने हे करा. मी त्यांना विनंती करतो की हे पाणी कुणासाठी तरी पिण्यासाठी आले, कोण काय आमदार खासदार त्यांना पिण्यासाठी पाणी एकट्याला नेत नाहीत, ते जनतेसाठीच पाणी आलेलं आहे. म्हणून आमचं आव्हान आहे की अशा पद्धतीचं पाणी एकाच बंद करून दुसऱ्याला दिलं म्हणून अशा राजकारण करू नये, ही आपली माझी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे आणि लोकांनी ह्याच्यामध्ये बळी पडू नये अशा पद्धतीची विनंती करतो. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.